केंद्रीय मंत्री, बहुजनाचे नेते, लाडके नेते आदरणीय रामदासजी आठवले यांचा सत्कार सोहळा आपण करतोय. बांधवांनो, या देशामध्ये दीन दलित, शोषित, पीडित जो जो समाजाचा गरीब माणूस आहे, त्या माणसाला न्याय देण्यासाठी सातत्यानं काम करणारे माननीय रामदासजी आठवले साहेब आहेत. बांधवांनो, पण एकच या सभेतून सांगू इच्छितो महाराष्ट्रातल्या राजकारणाच्या नेत्याला, जर तुम्ही आम्हाला काही तुम्ही जर हिनवून बघत असाल तर त्याला आम्ही धडा शिकल्याशिवाय राहणार नाही.
पप्पू कागदेची भीड नाही नीड, म्हणून तिथं जमलेली आहे एवढी भीड. अनेक ठिकाणी माझे सत्कार झाले, पण आजचा जो सत्कार आहे हा सत्कार हा फार वेगळ्या पद्धतीचा सत्कार मला वाटला. पप्पू कागदेचं नेतृत्व अत्यंत चांगलं आहे आणि ही भीड.